शिक्षकांचे स्थान हे प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात खूप मोलाचे आहे. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात, संस्कार देतात. पुस्तकरूपी ज्ञानभंडारातून जीवनरूपी अनुभवांकडे नेणारे ते शिक्षकच असतात. शिक्षक म्हणून काम करत असताना विद्यार्थी केंद्रित उपक्रम राबविण्यावर भर, शिष्यवृत्ती परीक्षेसह अन्य परीक्षेत विद्यार्थी चमकावेत यासाठी विशेष योगदान आणि शिक्षकी पेशा जपत असताना अध्यापनासह गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देणाऱ्या उपक्रमशील व सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या शिक्षिका म्हणजेच मालेगाव तालुक्यातील साकुरी निंबायती जिल्हा परिषद शाळेच्या तंत्रस्नेही शिक्षिका नयना रघुनाथ पगार पवार गेल्या 20 वर्षापासून त्या ज्ञानदानाचं कार्य करत आहेत. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ, विद्यार्थी केंद्रित उपक्रम, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देण्याचा त्यांचा नेहमीच पुढाकार असून कृतीयुक्त अध्यापनावर भर तसेच खेळातून आनंददायी शिक्षण, व्यक्तिमत्व विकास, अध्यापनात तंत्रज्ञानाचा उपयोग म्हणूनच त्यांची तंत्रस्नेही शिक्षिका म्हणून ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे जिथे जिथे त्यांनी काम केले तिथं तिथं त्या विद्यार्थीप्रिय शिक्षिका ठरल्या आहेत. म्हणूनच त्यांच्या या कार्याला My Manchचा सलाम.
मज आवडते ही मनापासून शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. खरंय, एक शाळा मुलाला आई जसं मातृत्वाने घडवत असते, त्याचप्रकारे एक शाळा मुलांना तेवढ्याच ममत्वाने घडवत असते. परंतु एका शाळेला आदर्श बनवण्याचं कार्य हे त्या शाळेतील शिक्षक करत असतात आणि अशाच एका आदर्श शिक्षिका आपल्याकडे आज भेटीला आलेल्या आहे, खास आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल My Manchवर. तर करूया आजच्या आपल्या स्पेशल गेस्टचे स्वागत. आजच्या ज्या काही आपल्या स्पेशल गेस्ट आहेत त्या म्हणजे साकुरी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवणाऱ्या एक शिक्षिका म्हणून कार्यरत असणाऱ्या उपक्रमशील अशा शिक्षिका म्हणजेच नयना रघुनाथ पवार पगार मॅडम. तर मॅडम, तुमचे My Manchवर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर नयनाजी, तुमचा हा जो काही जीवन प्रवास आहे तो आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया त्याची, म्हणजेच तुमच्या बालपणापासून. तर तुमचं बालपण कसं होतं, तुमचं education, तुमचे आई वडील, तुमचं जडणघडण याविषयी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
बालपण म्हटलं तर कळवण हे एक तालुक्याचं ठिकाण, त्या ठिकाणी माझं बालपण गेलं. जिल्हा परिषद शाळेतच माझं प्राथमिक चौथीपर्यंतचं शिक्षण, त्यानंतर तिथे हायस्कूलला एका संस्थेत दहावीपर्यंतचं शिक्षण झालं आणि दहावीपर्यंतचा जो शिक्षणाचा कालावधी होता त्यावेळेस मनात असं वाटत होतं की आपण शिक्षकी पेशा स्वीकारायचा किंवा त्या क्षेत्रात जायचं. आणि आईचे वडील म्हणजे माझे आजोबा आजोळकडचे, ते पण शिक्षक होते आणि ते पण सतत त्यांच्या म्हणजे सुट्ट्यांमध्ये वगैरे असं गेलं की ते त्यांच्यासोबत आम्हाला घेऊन जायचे कायम शाळेमध्ये.
अरे वा.
ते वातावरण बघितलेलं असायचं आणि ते कुठेतरी मनामध्ये रुजत गेलं की आपणही शिक्षक व्हायचं असं.
अरे. अच्छा.
आणि त्यानंतर मग D.Ed केलं, 11वी 12वी, त्यानंतर D.Ed केलं आदर्श अध्यापन विद्यालय नाशिकला.
अच्छा.
आणि त्यानंतर 1 ते 1.5 वर्षाच्या कालावधीने लगेच जॉब पण मिळाला जिल्हा परिषदकडे.
अरे वा. मी तुमचे जेव्हा बघत होते जीवन प्रवास, त्यात असं बघितलं की तुम्हाला गोल्ड मेडल सुद्धा मिळालेलं आहे, तर त्याविषयी थोडं सांगाल?
हो हो. हां, त्यानंतर एक सुप्त मनात इच्छा होती की मी पूर्ण शिक्षण करणार, की म्हणजे education फील्डमध्ये काहीच ठेवायचं नाही मला, एक अशी इच्छा होती.
हम्म, हम्म. अच्छा, ओके.
आणि मग D.Ed झालं. D.Ed झाल्यानंतर 1-1.5 वर्षात जॉब पण मिळाला जिल्हा परिषदेकडे.
अरे वा. हम्म, हम्म.
आणि त्यानंतर मग बाकीचं शिक्षण अर्धवट तर सोडायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग एक्सटर्नल ॲडमिशन घेऊन BA English, इंग्रजी हा विषय स्पेशल घेतला, BA complete केलं, MA केलं आणि B.Ed करण्याची पण कुठेतरी इच्छा होती.
अरे वा.
आणि मग मी B.Edला ॲडमिशन घेतलं आणि झपाटून अभ्यास केला होता मी.
हम्म, हम्म, हम्म. अरे वा.
आणि अशी अपेक्षा नव्हती मला की मी गोल्ड मेडल घ्यावं, पण तो अभ्यासच इतका पुरेपूर झालेला होता आणि जॉबमध्ये असल्यामुळे, विद्यार्थ्यांशी कनेक्टेड असल्यामुळे त्या अनुभवाचा फायदा मला तिथे खूप झाला आणि मी पुणे युनिव्हर्सिटीत टॉप केलं आणि B.Edला गोल्ड मेडल मिळालं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अरे वा, खूप छान, खूपच सुंदर. म्हणजे एक म्हणतात ना प्रेरणादायी असं तुमचं education आहे. खरंच तुमचं खूप खूप अभिनंदन. नयनाजी, उत्तम असं शिक्षण तुमचं झालेलं आहे आणि हे ज्ञानदानाचं कार्य जे तुम्ही करत आहात ते सुरुवात त्याची कशी झाली, किती शाळांमध्ये आत्तापर्यंत तुम्ही शिकवलेलं आहे आणि किती वर्षांचा अनुभव तुमच्या पाठीशी आहे, हे देखील आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
ज्ञानदानाच्या कार्याची सुरुवात ही 2005 पासून झाली.
ओके.
2005ला सोनज, नाशिक जिल्ह्यातलंच, त्या ठिकाणी पहिली माझी अपॉइंटमेंट झाली.
हम्म, हम्म. अच्छा. ओके.
आणि सोनज या ठिकाणी 8 वर्ष काम केल्यानंतर तिथून बदली झोडगे, हां झोडग्याला मात्र तिथे 2-1च महिने मी राहिली.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
त्यानंतर तिथून 5 वर्ष मांजरे ना, आपलं मालेगाव तालुक्यातलंच गाव आहे, त्या ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हो, हो.
आणि खरा बहर आणि खरी समज शिक्षण क्षेत्रातली खऱ्या अर्थाने मला मांजरे या ठिकाणी जास्त मिळाली.
हम्म, हम्म. ओके.
आणि मी तिथे जास्त आपण म्हणतो की मी विद्यार्थ्यांना शिकवते, यापेक्षा मीच तिथे जास्त समृद्ध झाली. नंतर मांजरे या ठिकाणी 2018पर्यंत काम केल्यानंतर तिथून परत प्रशासकीय बदलीने साकुरी या ठिकाणी आता गेल्या 7 वर्षापासून साकुरी या ठिकाणी काम करते.
ओके.
म्हणजे जवळजवळ 20 वर्ष अध्यापन क्षेत्रात झालेली आहेत मला.
अरे वा, 20 वर्षांचा एक प्रगल्भ असा तुमचा एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे तुमच्या पाठीशी.
हो.
खूप छान. आपण असं बघतो नैनाजी सध्या की teaching फील्ड म्हणजे त्याच्यामध्ये फक्त आपण म्हणतो की अध्यापन म्हणजे शैक्षणिक दृष्ट्याने मुलांना विकसित करणं तर योग्यच आहे, परंतु आपण बघतो की एक्स्ट्रा करिक्युलर उपक्रमही करणं म्हणजे त्यांना सगळ्याच बाजूने सक्षम बनवणं, सगळ्याच पद्धतीने सक्षम बनवणं हे खूप महत्त्वाचं कार्य शिक्षकांना आता सध्या असतं की म्हणजे फक्त अभ्यासच नाही तर वेगवेगळ्या उपक्रमांनी म्हणजे स्पोर्ट्स असू दे किंवा त्यांचा मानसिक विकास कसा होतोय हे बघणं असू दे किंवा इतर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात, डान्स असू दे, म्युझिक असू दे, असं सगळ्या स्तरांवर एक शिक्षक जो असतो विद्यार्थ्यांना प्रगल्भ बनवत असतो. तर असे कितीतरी उपक्रम तुम्ही केलेले आहेत, तर तुमच्या त्या सगळ्या कृतिशील उपक्रमांची माहिती देखील आम्हाला मिळावी असं वाटतंय.
हो. अध्यापन करत असताना एक वाचनाचीही मला आवड होती आणि वाचन अनेक पुस्तक शैक्षणिक संदर्भात भरपूर पुस्तकं वाचली आणि तिथे एक वाक्य वाचनात आलं की शाळा ही उपक्रमांचं मोहळ झाली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि उपक्रमांचं मोहळ का झाली पाहिजे, तर विद्यार्थ्याचा भावनिक, शारीरिक, मानसिक हा विकास तर त्या ठिकाणी होतोच त्या सर्व माध्यमातून, आणि विद्यार्थ्याला शाळेची गोडी निर्माण होते की एकच एक तुम्ही फक्त बौद्धिक विषय घेतले आणि तेच अध्यापन चालू आहे तर ते कुठेतरी एक रटाळपणा येतो आणि मुलांना त्यातनं निरसता वाटायला लागते.
हम्म. हो. हम्म, हम्म. खरंय. खरंय.
तेच जर तोच पाठ्यघटक किंवा कोणताही घटक गणिताचा असू द्या, मराठीचा असू द्या, इंग्रजीचा असू द्या, त्याला जर कृतीची जोड दिली किंवा त्याच्या संदर्भाने एखादा उपक्रम आयोजित केला आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून तो घटक त्या विद्यार्थ्यांना आपण शिकवण्याचा जर प्रयत्न केला तर 100% मुलांना असं म्हणावं नाही लागत की लक्ष दे.
हम्म, हम्म, हम्म. खरंय, हे योग्य बोललात.
हां, ज्या वेळेस त्याला कृती करण्याची संधी देतो, अगदी बोलण्याची संधी असू द्या किंवा काही वस्तू दिल्या किंवा एखादं नाटिका बसवली त्या संदर्भाने, एखादा पाठ्यांश धडा आहे आणि त्याचं चला की चला आपल्याला याचं नाटक बसवायचं, की जो मुलगा कधीही समोर येत नाही किंवा बोलत नाही, मी एकटीच बोलते आहे आणि बाकीचे ऐकताय, हे जेव्हा एकतर्फी होतं त्यावेळेस निम्माने 5-6 मुलं वर्गातले लक्ष देतात, बाकीचे फक्त शरीराने बसलेले असतात, मनाने बाहेर असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. खरंय, बाहेर असतात.
आणि ज्याच वेळेस मी सांगते की चला आपल्याला आता एखादी नाटिका सादर करायची या धड्यावर, तर प्रत्येकजण म्हणतो की मला त्याच्यात सहभाग घ्यायचा आणि घरी जाऊन त्या जो त्याला दिलेला असतं ते पार्ट म्हणा किंवा त्या जी हा जो रोल दिलेला असतो तो घरी जाऊन निश्चित तो धडा उघडून बघणार, मला हे उद्या सादर करायचं आहे, त्या निमित्ताने तो ते वाचणार आणि दुसऱ्या दिवशी येऊन करणार.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म. रोल जो असेल. हम्म, हम्म. करायचंय. अरे वा, अरे वा, मस्तच. हेच आपण म्हणू शकतो की एक कृतिशील म्हणजे सगळ्यांचे इन्व्हॉल्वमेंट त्या गोष्टीत असायला पाहिजे अगदी म्हणजे शरीराने नाही तर मनाने तो विद्यार्थी प्रेझेंट असला पाहिजे तिथे.
हो हो हो, अगदी हो.
अगदी सुंदर विचार आहे हा.
आणि विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती, शिक्षक आणि विद्यार्थी हे ज्यावेळेस दोघं एका पातळीवर असतील तेव्हा ती अध्ययन अध्यापन प्रक्रिया अतिशय सुंदर होते.
हं, हं, हं. अरे वा!
ती शिक्षकालाही आनंद देते आणि विद्यार्थ्यालाही आनंद देते.
हं, हं, हं. अरे वा, किती सुंदर आणि उत्तम असा विचार आता नयना मॅमने इथे मांडलेला आहे. आणि खरंच अभिनंदन तुमचं, कारण की असा विद्यार्थ्यांसाठी विचार करणारे शिक्षक जर आपल्याला लाभले तुमच्यासारखे तर नक्कीच ही जी प्रक्रिया आहे आपण म्हणतोय अध्यापनाची ती मनोरंजक होईल आणि मुलं जास्त शिकतील, तर खूपच छान.
हो.
हे करत असताना भविष्यात देखील अजून काही उपक्रम तुम्ही करू इच्छिता, त्याच्याविषयी आम्हाला थोडक्यात सांगाल?
निश्चितच इंग्रजी या विषयाचं जी भीती आहे सध्या, म्हणजे अगदी ग्रामीण आम्ही ज्या मुलांना शिकवतो ते निम्न आर्थिक स्तरातले, म्हणजे तिथे कौटुंबिकच इतके सारे प्रश्न असतात, घरातून सपोर्ट हा विषय नसतो आणि संस्कृती म्हणजे ज्या सांस्कृतिक परिवेशातून मुलं आलेली असतात तो पण आपल्या नागरी संस्कृतीपेक्षा थोडासा भिन्न असतो, थोडासा दर्जा त्यांचा वेगळा असतो.
हं, हं. हां, हां, हां. हं. खरंय. हं, हं, हं. ओके.
त्यामुळे तिथे शिक्षक म्हणून माझा भरपूर कस लागतो आणि त्या म्हणजे तिथे प्रमाण भाषा हाच जर मुळात प्रश्न असतो मराठीत तर तृतीय भाषा किंवा एक परकीय भाषा त्या मुलांच्या गळी उतरवणं हे थोडंसं आव्हानात्मक असतं शिक्षकासाठी.
हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं. खरंय, खरंय. हं, हं.
त्या दृष्टीने जर मला काही स्वतःलाही डेव्हलप करून आणि जर काही करता आलं त्या दृष्टिकोनातून मी नक्कीच प्रयत्न करेल.
हं, हं. अरे वा, खूप छान, खूप छान विचार. आता जे आपण उपक्रमशील अध्यापन याविषयी बोललो, त्यातला एखादा असा उपक्रम आमच्या प्रेक्षकांसाठी सांगता येईल का, की जो खरंच तुमच्या मनाला भावलाय आणि असं विद्यार्थ्यांच्याही मनाला भावलाय?
हो, कसं शिक्षक म्हणून ज्यावेळेस आम्ही काम करतो तर प्रत्येक विद्यार्थी हा एका वेगळ्या समस्येच्या रूपात माझ्यासमोर उभा असतो आणि काही मुलांना एकदा सांगितलं की समजतं आणि काही मुलांना 2 वेळा 3 वेळा सांगूनही समजत नाही. मग ते खरं आव्हान आमच्यासमोर तयार होतं आणि आता याच्यासाठी मी आणखी काय वेगळं करू शकते, तर त्याच्यासाठी मी जो जो विचार केला, जे जे उपक्रम राबवले ते सर्व त्याच्यामध्ये येतात. समजा एखाद्या विद्यार्थ्याला एकदा सांगितलं की समजून सांगितलं नुसतं तोंडी तरी त्याला समजतं, पण एखाद्या विद्यार्थ्याला काही वस्तू हातात देऊन, विशेष करून गणिताचा जो विषय असतो तो अमूर्त संकल्पना असतात, पण त्यात जर मुलांना मूर्ततेकडून जर त्याला अमूर्ततेकडे नेलं तर त्या चिरकाल त्याच्या स्मरणात राहतात. अत्यंत महत्त्वाचा असा गणिताचा विषय असतो. आणि संख्या, बेरीज, वजाबाकी हे एक फक्त यांत्रिकपणा न राहता त्याच्यामध्ये जर प्रत्यक्ष वस्तूंचा वापर, मग गोट्या असतील, मणी असतील, काड्या असतील, आईस्क्रीमच्या काड्या असतील, खूप सारं साहित्य असतं आमच्या वर्गात आणि त्यांच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांना ते समजून दिलं तर त्याला त्या गोष्टी त्याला चांगल्या समजतात. आणि हा दशक, हा एकक, हा दशक कसा तयार होतो, शतक कसा तयार होतो, हजाराची संकल्पना, या सगळ्या गोष्टी त्यांना चांगल्यापैकी समजतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश हा ज्ञानरचनावादी या शब्दामध्ये होतो. ज्ञानरचनावादी याचा अर्थ असा की जे मूल आपल्या शाळेत येतं ते अगदीच निरंकण असतं किंवा त्याला काहीच येत नाही. तो आपण जे म्हणतो ना की मूल मातीचा गोळा, तर तो मातीचा गोळा अजिबात नसतो आणि शिक्षक त्याला घडवण्याचं कार्य करतं असं अजिबात नसतं. त्याच्यामध्ये अनेक जगात जन्माला आल्यापासून तर 5 वर्षाच्या कालावधीपर्यंत अनेक त्याच्या भोवतालचं जे जग आहे, मग त्याचं कुटुंब असेल, त्याची आई असेल, तो ज्या ज्या जगाशी ज्या ज्या पद्धतीने तो कम्युनिकेशन करतो, त्यातनं जे मिळालेलं ज्ञान असतं, हे पूर्वज्ञानाचा भरपूर साठा त्याच्याजवळ असतो. आणि त्या पूर्वज्ञानाचा वापर करून ज्या वेळेस नवीन ज्ञान दिलं जातं त्याला त्या ज्ञानाची रचना होते आणि म्हणून त्याला ज्ञानरचनावादी शिक्षण असं म्हणतात. उदाहरणार्थ समजा मी मूल शाळेत आलं आणि गणिताचं त्याला 1 माहीत नाही, 2 माहीत नाही, काही माहीत नाही. मी सहज म्हटलं तुझ्याकडे 2 चॉकलेट आहेत, मी अजून तुला 2 चॉकलेट दिले तरी तो मला लगेच उत्तर देईल माझ्याकडे 4 चॉकलेट झाले. तो गणित कुठे शिकायला गेलाय का? नाही. तर हा ज्ञानाचा साठा सभोवतालच्या जगाकडून त्याच्यामध्ये आपोआप तयार झालेला आहे. फक्त त्याचा वापर करून मला नवीन ज्ञानाची रचना करायची आहे, त्याला ज्ञानरचनावादी शिक्षण असं म्हणतो.
अरे वा, म्हणजे तुम्ही तुमच्या या उपक्रमाद्वारे गणितासारखा जो अवघड विषय आहे तो मनोरंजक बनवला आहे, मुलांसाठी सोप्या पद्धतीने तो बनवलेला आहे. तर खूप छान असा हा तुम्ही आत्ता जे म्हणालात की गणिताचा उपक्रम हा आत्ता तुम्ही सांगितलात, परंतु तुम्ही म्हटला की एक थर्ड लँग्वेज ज्यांच्यासाठी मराठी अगदी शुद्ध बोलणं हे देखील अवघड आहे, त्यांना इंग्रजीचं कसं नॉलेज द्यायचं आणि इंग्रजी भाषा कशी बोलायला लावायची ते एक चॅलेंजच आहे खरं तर. तर त्याच्याविषयी थोडंसं सांगाल?
हो, त्याविषयी जे मी प्रयत्न केले त्याविषयी निश्चितच मला सांगायला आवडेल. मांजरे या ठिकाणी असताना मी इयत्ता पहिली दुसरीपासून सेमी इंग्रजी चालू केलं आणि आता बऱ्यापैकी मुलं वाचन वगैरे हे करतात फोनिक्सचा वापर करून वगैरे, पण स्पोकनकडे कसं आणायचं हे एक मोठं चॅलेंज असतं. तर मग आता काय करायचं, तर त्याच्यासाठी वेगवेगळे जे खेळ आहेत त्या खेळांचा वापर केला. मग क्वेश्चन चेन असेल, समजा आता what is your name ही जरी नुसतं मुलांकडनं करून घ्यायचं तर त्या मुलांना गोलाकार बसवून एकाने दुसऱ्याला विचारायचं what is your name, तो त्याचं उत्तर देईल आणि पुढच्या मुलाला तोच प्रश्न विचारेल. अशी जेव्हा ती क्वेश्चन आन्सर क्वेश्चन आन्सर अशी चेन तयार होते, तर एका चेनमध्येच त्यांचा तो प्रश्न आणि त्याचं उत्तर हे परफेक्ट त्यांचं होऊन जातं. अशा पद्धतीने खूप साऱ्या प्रश्नांचा सराव आपण घेऊ शकतो.
अरे वा, खूप छान हा उपक्रम देखील खूप आवडला मला.
काम हे खरोखर समाधान, ह्या क्षेत्रात इतकं समाधान मिळतं शिक्षण क्षेत्रामध्ये की त्याची तुलना कोणत्याच क्षेत्राशी मी करू शकत नाही.
हो, खरं आहे.
आणि मांजरे या ठिकाणी मी 5 वर्ष काम केल्यानंतर त्या ठिकाणी माझा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला आणि गावातले सर्व ग्रामस्थ वगैरे जमा झाले की नाही मॅडम, तुम्ही इतकं चांगलं काम केलं आहे तर आम्हाला तुमचा निरोप समारंभ करायचा. म्हटलं ठीक आहे. गेली. त्यानंतर मग माझे विद्यार्थी होते इयत्ता तिसरीचे आणि त्या मुलांनी मग त्यांच्या हाताने कोणी ग्रीटिंग कार्ड्स कॉन्ट्रीब्युशन केलं, बांगड्या घेतल्या माझ्यासाठी. मग कोणाच्या मम्मीसारख्या मॅडम दिसतात, मग त्यांचं माप बरोबर येईल मॅडमला, मग त्या मम्मीच्या मापाच्या बांगड्या वगैरे घेऊन ठेवल्या आणि ते सगळं मी गोळा केलं आणि घरी घेऊन आली.
हो हो.
घरी आल्यानंतर आणि मग एक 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 आणि पाच, मी माझी भावनिक गुंतवणूक जरा जास्त होते विद्यार्थ्यांमध्ये.
हं, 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 हं.
आणि मग जेव्हा मी घरी येऊन त्या सगळ्या गोष्टी बघत बसले की कोणी काय लिहिलं, कोणी काय लिहिलं, तर ऋतुजा म्हणून माझी एक विद्यार्थिनी होती, तिसरीची मुलगी, तर तिने लिहिलं माय आई इन school.
हं, हं. वा.
हा हे म्हणजे वाचल्यानंतरच मला एकदम माझे म्हणजे धाराच व्हायला लागल्या की मुलं प्रत्यक्ष आई शोधतात आपल्यामध्ये आणि कोणत्या पुरस्काराची गरज आहे, हाच खूप मोठा पुरस्कार मला त्या दिवशी मिळाला.
हो, खरंय. खरंय. खूपच खरं तर खूप टचिंग असा अनुभव तुम्ही सांगितला.
हा, खूप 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 टचिंग.
कारण की म्हणतात ना की कुठल्याही पुरस्कारापेक्षा जे विद्यार्थ्यांचं प्रेम तुम्हाला लाभतंय या सगळ्या तुमच्या कार्यामुळे, तेच एक मोठा पुरस्कार आहे.
हो हो हो, पुरस्कार.
खूप छान, अगदी भावनिक आणि व्हायला झालं मला देखील ऐकून. खूप सुंदर.
आणि खूप मुलांचा आणि माझं बॉन्डिंग आणि माझा पहिला विश्वास की ज्या वेळेस मुलं शिक्षकावर विश्वास ठेवतील त्याच वेळेस तुम्ही त्यांना शिक्त करू शकता.
हं, हं, हं. खरंय, खरंय.
जोपर्यंत मुलांचा विश्वास, पालकांचा तर नंतरची गोष्ट आहे, ज्यावेळेस मुलांचा विश्वास तुमच्यावर बसत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही.
नंतरची गोष्ट. हं, हं. अरे
मुलांचं आणि शिक्षकांचं एक चांगल्या पद्धतीचं बॉन्डिंग जेव्हा तयार होतं त्याच वेळेस मुलं म्हणजे शिक्षकाला जे अपेक्षित आहे की मला यांच्याकडनं हे करून घ्यायचं आहे, त्याच वेळेस ते मुलांकडनं मी करून घेऊ शकते, त्या क्षमता त्यांच्यामध्ये.
बॉन्डिंग. हं, हं. खरंय. तुमचं बॉन्डिंग, मुलांचा तुमच्यावर असलेला विश्वास, ते ट्रस्ट, ते खरंच तुम्ही ते चीज करता या सगळ्या गोष्टींचं.
हो हो.
खूपच छान अशी तुमची जर्नी आहे.
आणि ते बॉन्डिंग तयार करण्यासाठी खूप अगदी मग त्यांच्या जवळ जाणं, अगदी म्हणजे त्यांचे वाढदिवस साजरे करणं.
मस्त.
मी स्वतः केक बनवायची घरी आणि प्रत्येक मुलाचा वाढदिवस मी शाळेत केलेला आहे.
हं, हं.
मग एका विस्तार अधिकारी पण आमच्या एकदा अशा व्हिजिटला आल्या की तू प्रत्येक मुलाचा वाढदिवस खरं आहे का? मग मुलांना विचारलं, मुलांनी सांगितलं हो आमचा प्रत्येकाचा वाढदिवस. पण ते करण्यामागचं कारण असं होतं की ग्रामीण भागामध्ये काही जो मी म्हटलं की आर्थिक दुर्बल गटातून काही मुलं जी आलेली होती, आता त्या गोष्टीला 12-13 वर्ष झाली त्यावेळेचा किस्सा, तर त्या मुलांनी केकची चवसुद्धा घेतलेली नव्हती.
हं. मुलं येतात. हं.
आणि तो आनंद, त्यांचं सेलिब्रेशन, माझा वाढदिवस आणि माझं सेलिब्रेशन असं घडलेलंच नव्हतं.
नव्हतं.
ते जे आम्ही सगळे मुलं मिळून सगळे करायचो, तो जो आनंद आणि ती जी ओढ त्याला शाळेची लागायची, त्या सगळ्या तो जे आपलेपणाचं आणि वातावरण निर्माण व्हायचं.
हं.
आणि कोणत्याही गटात समाजात आपण एक समाजशील प्राणी आहोत, आणि आपल्याला प्रत्येकाला ही अपेक्षा असते स्वीकार, समाजाकडून, कुटुंबाकडून स्वीकार ही पहिली अपेक्षा प्रत्येक मानव प्राण्याची असते.
हं. हं, हं. हं, हं.
आणि ते जेव्हा विद्यार्थी माझ्या समोर येतात त्यांनाही तीच अपेक्षा असते की त्यांचा स्वीकार सभोवतालच्या गटाकडून, शिक्षकाकडून झाला पाहिजे. आणि ज्यावेळेस हे वेगवेगळे उपक्रम आपण त्यांच्यासाठी करतो त्यातनं ती भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते आणि आपोआपच शाळेची गोडी लागते विद्यार्थ्यांना.
हं.
खूप त्याचं एक आणखी एक किस्सा मी सांगेल. अणू म्हणून एक मुलगी होती, खूपच म्हणजे आर्थिक तर काही विषयच नव्हता, अगदी रोजंदारीवर, त्यात पण आई कुठे वडील कुठे आणि मावशीकडे आली. त्यातल्या त्यात तिला म्हणजे तिच्या मनात इतकं न्यूनगंड की शरीरावर पण पूर्ण तिचं स्किन अशी सोलल्यासारखी, काहीतरी त्वचेचा आजार. मग मी ते डॉक्टरांना पण रेफर करायची. मी जर असे काही मुलं असले तर मी स्वतः त्यांना वाडियाला इकडे पण घेऊन यायचे स्वतः.
घेऊन जायचे सिव्हिलला.
हो, पालक येवो अगर ना येवो, पण मी स्वतः रेफर केलेले आहेत काही मुलं.
हं, हं, हं.
मग आता बाकीचे पण मुलं तिला जरा हे करायचे की तिच्याजवळ कसं जायचं, काय कसं.
हं, हं.
तर मला म्हणजे सांगायला सुद्धा आनंद वाटेल की हळूहळू मुलांमध्ये मी तिच्याविषयी प्रेम, की तिला आपण कसं ट्रीट केलं पाहिजे हे मुलांना समजवलं.
हं, हं.
तर मुलं मी जायच्या आत एक पाण्याची बादली भरून आणि उन्हात ठेवून द्यायचे, 12पर्यंत ते पाणी आपोआप तापायचं आणि त्या पाण्याने आम्ही मुलं आणि आम्ही तिला रोज आंघोळ घालायचो.
हं, हं. अरे बापरे!
हां, आणि ते असं सगळं करता करता जवळजवळ 1.5 महिन्यानंतर ती मुलगी पहिल्यांदा माझ्याशी बोलली. ज्यावेळेस मी तिला टायर टायर, त्यावेळेस आमचं याचं ट्रेनिंग होतं मराठीचं, आणि त्याच्यात ह्या सर्व खेळांचं महत्त्व होतं की विद्यार्थी शाळेत आल्यानंतर टायर कसं एका रेषेत चालवणं किंवा अनेक बांगडीच्या काचांचं डिझाईन तयार करणं किंवा मग टरफल असेल शेंगा सोलणं, अनेक ॲक्टिव्हिटीजचा त्या ठिकाणी समावेश होता.
हं, हं, हं.
म्हटलं चला आता ही बोलतच नाही तर आपण हे ट्राय करू. आणि सहज तिला मैदानावर नेलं, टायर दिला, हातात एक काठी दिली, चल.
हं, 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 हं.
आणि पहिल्यांदा ती पोरगी हसली. त्या दिवशी मला खूप समाधान वाटलं आणखी ते.
अरे वाह! अरे वाह! हेच खरं म्हणतो ना, की कृतिशील, उपक्रमशील जे काही शिक्षण आणि भावनिक विकास मुलांचा, म्हणजे तुम्ही एका शिक्षिकेबरोबर आईचंही प्रेम त्या मुलांना देताय, तर हे खरंच वाखाणण्याजोगी अशी गोष्ट आहे.
हां, हो हो, मुलांचं. हो हो, खरं.
खूपच छान. पुढचा माझा प्रश्न तुमच्यासाठी असा असणार आहे, म्हणजे प्रश्न नाहीच म्हणायचा मुळी मला त्याला, की तुम्ही आमच्या ज्या महिला तुम्हाला बघताय, जे प्रेक्षक तुम्हाला बघताय आणि तुमच्यासारखंच काहीतरी बनवू इच्छित आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार?
तर ज्या आपण या इंटरव्ह्यू ज्या महिला किंवा भगिनी, महिला भगिनी किंवा ज्या मैत्रिणी, युवा वर्गातील मैत्रिणी ज्या बघत असतील, तर मी त्यांना एवढंच सांगेल की क्षेत्र कोणतंही असो, मी आता सेवा क्षेत्रात आहे, शिक्षक, डॉक्टर हे सर्व सेवा क्षेत्रात गणले जातात, त्यामुळे ते एक सामाजिक काम, पगार पैसा यापेक्षाही आधी मी समाजाचं काहीतरी देणं लागते. आणि माझ्यासमोर जे मुलं आहेत किंवा काय, त्यांच्यासाठी मी काय माझ्या परिघाच्या पलीकडे जाऊन मला काय करता येईल याविषयी मी नेमकी नेहमी जागरूक असते. पण विद्यार्थिनींसाठी किंवा ज्या काही फील्डमध्ये आपण जाणार आहोत त्या फील्ड व्यतिरिक्त पण जर आपल्याला समाजासाठी काही करता आलं कोणत्याही माध्यमातून तर ते निश्चितच केलं पाहिजे.
खूपच सुरेख असा संदेश तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी दिलेला आहे नयनाजी. म्हणजे आपण पैशाकडे न बघता दुसऱ्याच्या आनंदात आपलं समाधान शोधणं, दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद शोधणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तसं आपण केलं तर नक्कीच आपण केलेलं कार्य हे उत्तम होईल, त्याचं म्हणतात ना एक लेवलच वरच्या कडे जाईल आणि वाढेल.
अगदी अगदी.
तर असा सुंदर असा संदेश तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी दिला. तुम्ही आज My Manchवर आलात, तुमचा इतका सुंदर जीवन प्रवास ऐकवला आणि एक मोटिवेशन दिलं आमच्या सगळ्या महिलांसाठी, आमच्या महिला प्रेक्षकांसाठी, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. Thank you so much.
Thank you, धन्यवाद.